नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2मध्ये आपण बघणार आहोत की ते गुंजा म्हणत असते, मी साहेबाला धागा बांधून लय मोठी चूक केली देवी आई, मनात खूप भीती वाटते. तेवढ्यात कबीर तिथे येतो तर गुंजा डचकते. तेव्हा कबीर म्हणतो, काय झालं, मीच आहे, एवढं काय झालं डचकायला, आणि मृण्मयी कुठे दिसत नाही. तेव्हा गुंजा बोलते, दिसभर रूममध्येच होत्या पण आता कुठेतरी बाहेर गेल्यात वाटतं. तेव्हा कबीर बोलतो, मला ना तिला एक गुड न्यूज द्यायची होती गुंजा, तुला सांगू का मी, खूप आनंदाची बातमी आहे. तेव्हा गुंजा बोलते, काय झालं साहेबा, काय आनंदाची बातमी आहे? तेव्हा कबीर बोलतो, अगं डोंगरवाडीला मी गेलो नव्हतो का, तिथे मी एका पोलीस अधिकाऱ्याला वाचवलं ना, मग सरकारने माझा सत्कार करण्याचं ठरवलंय. तेव्हा गुंजा लगेच म्हणते, साहेबा तुम्ही आधी बाहेर जावा, पटकन बाहेर जा, असे म्हणून आता ती गुंजा लगेच कबीरला रूम बाहेर काढते. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, काय झाले, असं काय वागते तू बावळटसारखी, मी एवढी आनंदाची बातमी सांगतो इथे तुला आणि तू मला घराबाहेर जायला सांगते का, अशी का वागतेस तू, पण काही चुकीचं वागते का? तेव्हा गुंजा बोलते, साहेबा आधी तो धागा काढा बरं, उगाच मृण्मयीताईंच्या डोक्याला ताप नको, द्या बरं तो धागा. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ गुंजा, अंधश्रद्धा विश्वास यासाठी नाही बांधलाय मी, पण माझ्यासाठी जवळ राहणाऱ्या माणसांच्या श्रद्धा विश्वास याला जास्त महत्त्व आहे. मी तुझ्याबरोबर मैत्रीचं नातं केलंय ना, मग तुझ्यासाठी बांधलाय मी हा धागा. तेव्हा गुंजा बोलते, त्याच मैत्रीच्या नात्याने सांगते साहेबा तो धागा काढा. तेव्हा कबीर म्हणतो, घड्याळाचे ना काटे ना एका दिशेने वळू नको गुंजा, मोडून जातील नाही तर ते काटे. त्यानंतर आता कबीर लगेच तिथून इकडे त्याच्या बाबा आणि काकांकडे येतो. तर लगेच ते दोघेही तिथे खेळ खेळत असतात. तेवढ्यात कबीर येतो आणि त्याच्या बाबांना जिंकून देतो. तेवढ्यात बाबा बोलतात, बघितलं माझ्या मुलाने मला जिंकवलंय. तेव्हा कबीर विचारतो, मला ना एक आनंदाची बातमी सांगायची, आई कुठे आहे? तेव्हा कबीरचे बाबा बोलतात, ती कुठे गेली ना सांगता नाही येत, या बायकांचं काय बाबा, खूप कामे असतात. बरं बरं काय बातमी आनंदाची सांग बरं. तेव्हा कबीर म्हणतो, ठीक आहे, इतरांना एक एक करून शोधण्यापेक्षा ना जिथे आहे ना तुम्ही इथे त्यांना सांगून मोकळा होतो. मग कबीर सांगतो, मी डोंगरवाडीला गेलो होतो ना आणि त्या पोलीस अधिकाऱ्याला वाचवलं ना, मग माझा सत्कार होणार आहे, मला बक्षीस मिळणार आहे. तेव्हा लगेच कबीर ही आनंदाची बातमी सांगितल्यानंतर काका बोलतात, अरे वा खूप छान खूप छान. तेव्हा कबीरचे बाबा बोलतात, आईला सांगण्याआधी हा अधिकार तुझ्या बायकोचा आहे, हक्क आहे मृण्मयीचा, तिला सांग आधी. असे म्हणून आता कबीर मृण्मयीकडे तिच्या रूममध्ये येतो. तर लगेच मृण्मयी बेडवरती बसलेली असते आणि ती मोबाईल बघत असते. तेव्हा कबीर रूममध्ये येतो आणि म्हणतो, हाय मृण्मयी, काय करतेस? मृण्मयी मात्र काही त्याला भाव देत नाही, न बोलता बसलेली असते. मग आता कबीर तिला म्हणतो, मृण्मयी मी ना स्वीट आणले, चल बरं पटकन आपण सगळे खाऊया. तेव्हा मृण्मयी रागात म्हणते, स्वीट आणण्याजोगं या घरात काहीतरी घडतंय वा. तेव्हा कबीर म्हणतो, हो मी आधी आनंदाची बातमी तोंड गोड करून सांगणार होतो, पण तुला कानानेच ऐकायची असेल तर ऐक, मी डोंगरवाडीला त्या पोलीस अधिकाऱ्याला वाचवलं होतं ना, म्हणून माझा सत्कार होणार आहे, मला बक्षीस मिळणार आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते, हो का, कॉंग्रॅच्युलेशन. पण लगेच ती त्याला विचारते, पण तू तो धागा काढला की? तेव्हा कबीर बोलतो, तुझी गाडी ना सकाळपासून तिथेच अडकली मृण्मयी, मला सेलिब्रेशन करायचंय. मृण्मयी म्हणते, पण मला नाही सेलिब्रेट करायचंय ना. तेव्हा कबीर म्हणतो, अगं मृण्मयी, काही मुद्दे महत्त्वाचे नसतात. सूर्य मावळल्यानंतर सगळे लोक काम करून घरी निघाले असतात, तरीही तू तिथेच, घड्याळाचे काटे पण बदललेत बघ. तेव्हा मृण्मयी म्हणते, तू नीट बघ कबीर, अरे सकाळी 9 वाजता मी तुला तो धागा काढायला सांगितला होता, आता पुन्हा घड्याळात 9 वाजले, तरीही तू तसाच, मी तशी पुढे जायला कबीर सरपोतदार नाहीये कबीर, असे आता ती खडसावून कबीरला सांगते. तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी प्लीज लावून धरू नको, आणि काय ग, काय झालं त्या धाग्याने तुला, चल बरं मला खूप भूक लागली, चल आपण जेवायला जाऊ. तेव्हा मृण्मयी बोलते, नाही नको, मी पाणीपुरी खाऊन आली, कारण लग्न झाल्यापासून मला पाणीपुरी खायची होती आणि तू तर अजून एकदा पण मला कुठे नेलं नाही ना, त्यामुळे मी एकटीनेच खाऊन आली. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ, सत्कार होणार आहे म्हणून माझ्या ऑफिसमधले सगळे मित्र पार्टी करायला गेलेत, पण तरीही मी गेलो नाही, कारण मला तुझ्याबरोबर शेअर करायचं होतं. तेव्हा मृण्मयी म्हणते, हो का, एवढा मोठा त्याग करतोय तू माझ्यासाठी. तेव्हा कबीर बोलतो, मी असं कुठे म्हणालो की मी त्याग करतोय म्हणून. तेव्हा मृण्मयी म्हणते, मग म्हण ना, तू कशाला म्हणशील, तू तर स्वतःवर परिणाम करून घ्यायला तयारच नाहीये ना. आता कळलं, असंच एरवी मी जेव्हा आतुरतेने तुझं सेलिब्रेशन करण्यासाठी तुझी वाट बघत असते ना, पण तुला तुझ्या कामातून वेळच मिळत नाही, तू माझ्यासाठी वेळ देतच नाही, येतच नाही, मग मला काय वाटत असेल हे कळलं ना आता. कबीर म्हणतो, म्हणजे मृण्मयी तुला बदला घ्यायचा आहे तर, खरंच भूक लागली, चल ना गं, सगळे जेवले, चल ना, तुला जेवायचं नसेल ना तर नको जेव, पण मला सोबत तर चल निदान. तेव्हा लगेच कबीर बोलतो, सोबत चल म्हटल्यानंतर मृण्मयी म्हणते, सोबत की जेवायला वाढणारी म्हणून. तेव्हा कबीरला राग येतो. कबीर मृण्मयी म्हणतो, बाद झालं मृण्मयी, मगापासून ऐकतोय म्हणून तू बोलतच जाते, नसलं यायचं तर नको येऊ, असे म्हणून आता तो बाहेर जातो. तेव्हा लगेच मृण्मयी मनाशीच म्हणते, कबीर माझ्या बोलण्याचा तुझ्यावर कधी परिणाम होणार आहे, असे आता ती मनाशीच म्हणत असते. त्यानंतर इथे आता कबीर बाहेर जेवण्यासाठी आलेला असतो. तो गुंजाला बोलतो, गुंजा मला जेवायला वाढ, चल बरं पटकन. पण मात्र गुंजाला मधूने सक्त ताकीद दिलेली असती की कबीरचं एकही काम करायचं नाही. तेव्हा गुंजा लगेच मनाशीच म्हणते, देवी आई नवरा जेवायला मागतोय, पण मी जेवायला वाढू पण शकत नाही, काय वाढून ठेवलंय देवी आई माझ्यासमोर हे. तेव्हा कबीर म्हणतो, ऐकू येत नाहीये का, काय प्रॉब्लेम आहे, जेवायला वाढ सांगितलंय ना, काय चालू आहे. तेवढ्यात मधू येते आणि ती कबीरला जेवायला वाढू लागते. तेव्हा कबीर म्हणतो, आई तू? तेव्हा लगेच मधू बोलते, आत्तापर्यंत मीच वाढत होते ना तुला, चिवकाऊच्या घासापासून घास भरवत आले, कॉलेज झालं, शिक्षण झालं, मग आता जेव. आता मधू रागानेच गुंजाकडे बघत असते, तर गुंजा लगेच बाजूला जाऊन उभी राहते. तेव्हा मधू कबीरला म्हणते, मला ना जरा बोलायचंय तुझ्याशी महत्त्वाचं. तेव्हा गुंजा मनाशीच म्हणते, आईला समजा कळलं तर नसेल ना, काही समजलंय का त्यांना आमच्याबद्दल, अशा का वागतायत त्या. तेव्हा कबीर म्हणतो, मला माहिती आहे आई तुला काय बोलायचंय, मृण्मयी आणि माझ्याबद्दलच बोलायचंय ना, पण हे बघ तू काळजी करू नको, सगळं काही मी लवकरच मिटवणार आहे, 2-3 दिवसात सगळं काही ठीक होईल, काळजी करू नको. आता मला शांतपणे जेवू दे आई, मला खूप भूक लागली.
तेव्हा लगेच मधू बोलते, कबीर. तेव्हा कबीर म्हणतो, सॉरी आई, माझी ना जरा चिडचिड होते, तुला काही अर्जंट बोलायचं आहे का खरंच? चल आपण जाऊन बोलूया. तेव्हा मधू बोलते, नाही नाही, तुझ्या सुखाच्या दोन घास जेवणापेक्षा जास्त महत्त्वाचं काही नाही, सावकाश जेव तू, मग बोलू आपण. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मला एक गोष्ट लक्षात आली, जगात ना मुलाला फक्त आई समजून घेऊ शकते. तेव्हा मधू म्हणते, पण दरवेळेस मुलं आईला समजून घेतात असं नसतं ना. कबीर आईला म्हणतो, आईला सगळं समजत असतं आई. तेव्हा मधू मनाशीच म्हणते, आई बेस्टच असते कबीर, मुलासाठी मनातलं सगळं काही वादळ थोपवून धरत असते, हे फक्त आईलाच जमू शकतं. तर इथे गुंजा सगळं बघून मनाशी म्हणत असते, हे सत्य जर आईला कळलं तर आपल्यासाठी लय अवघड होऊन बसेल, काय करायचं आता? आता मात्र गुंजाला मधूच्या वागण्यावरून सगळं काही समजायला लागलेलं असतं. त्यानंतर इथे संध्याकाळ झाल्यानंतर गुंजा तिच्या रूममध्ये अभ्यास करत असते. तेवढ्यात कबीर तिच्याकडे येतो. तिला विचारतो, काय झालंय गुंजा, तुम्हाला मगाशी जेवायला का नाही वाढलंय? मी काय विचारतोय? मात्र गुंजा काहीही बोलत नाही. तेव्हा कबीर म्हणतो, का बोलत नाहीये तू माझ्याशी? धागा काढला नाही म्हणून? अगं माझी श्रद्धा विश्वासाचं काही नाहीये, फक्त तुझा विश्वास होता, तुझी श्रद्धा होती म्हणून हा धागा बांधला होता. पण तुलाच जर असं वाटत असेल की हा धागा मी काढून टाकावं आणि तसं त्यासाठी तुला जर अबोला धरायचा असेल तर मी हा धागा काढून टाकायला तयार आहे, असे म्हणून आता कबीर लगेच तो हातात बांधलेला जो काही धागा असतो ना तो लगेच काढून टाकतो.
गुंजाला बोलतो, येऊ दे माझ्यावरती काय संकट यायचंय, संक्रांत यायची ती. तेवढ्यात मधू लगेच गुंजाला कबीरच्या रूममधून बाहेर येताना बघते. आता मात्र मधूच्या डोक्यात खूपच राग येतो, कारण सतत हा कबीर गुंजाकडे रात्री अपरात्री कधीही गुंजाच्या रूममध्ये जात असतो, नेमकं चालू तरी काय आहे? आता कबीरला जाब विचारावाच लागेल असे आता मधूने ठरवलेले असते. तेव्हा लगेच ती कबीरला बोलते, कबीर थांब. लगेच मागे वळून आईकडे बघतो आणि म्हणतो, काय झालं आई? तेव्हा मधू म्हणते, इकडे मला तुझ्याशी बोलायचे, असे म्हणून आता ती कबीरला ओढतच टेरेसवरती नेते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल कबीरची आई त्याला प्रश्न विचारते, अरे गुंजाने धागा तुला का बांधलाय, कुठल्या नात्याने बांधलाय गुंजाने तुला धागा? मला उत्तर हवंय कबीर, खरं खरं ढळढळीत खोटं बोलू नको कबीर. तेव्हा कबीर म्हणतो, हो आई, गुंजा आणि मी नवरा बायको आहे, डोंगरवाडीला आमचं लग्न झालेलं आहे. आता मात्र हे सत्य कबीरच्या तोंडून ऐकताच मधू लगेच कबीरच्या खाडकने कानामागे ठेवून देते. आता मित्रांनो पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.